आपण बाजारात जातो तेव्हा आपण बाहेरून काहीतरी खाऊन किंवा पिऊन येतो. आता सध्या उन्हाळा सुरू आहे तर बाजारात बऱ्याच ठिकाणी आईस्क्रीमच्या गाड्या किंवा बदाम मिल्कशेकच्या गाड्या लागलेल्या दिसतात. तर त्यावेळेला आपण बदाम मिल्कशेक बाजारातून पिऊन येतो. तर आज आपण इथे अगदी सोप्या पद्धतीने अगदी बाजारासारखा बदाम मिल्कशेक कसा बनवायचा ते पाहूया. आणि घरगुती असल्यामुळे हा खूप पौष्टिक असणारच आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे. बाजारात मिळतो तसा बदाम मिल्कशेक घरी बनवायचा असेल तर तो कसा बनवायचा यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजची खास रेसिपी आहे थंडगार असा बदाम मिल्कशेक. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत करते. आता इथे बदाम मिल्कशेक बनवण्यासाठी मी कढई घेतलेली आहे. कढईत थोडं पाणी घालते. थोडंसं म्हणजे पाणी यासाठी घालायचं की जेव्हा आपण ते दूध तापवतो ते खाली चिटकू नये आणि शक्यतो तरी पसरट कढईचा किंवा पसरट भांड्याचाच वापर करायचा दूध तापवून घेण्यासाठी. म्हणजे काय होतं की दुधाची वाफ पटकन होते आणि दूध आपल्याला हवं असं पटकन आटवता येतं. तर आता इथे मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. म्हशीच्या दुधाने बदाम मिल्कशेकला चव चांगली येते. आपण म्हशीऐवजी गाईचं दूध घेतलं तरी चालेल. आता हे आपण दूध मंद गॅसवरती किंवा मीडियम आचेवरती चांगलं उकळवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटं आपल्याला सुरुवातीला हे उकळवून घ्यायचं आहे. पण उकळवायच्या आधी थोडंसं मी ना 2-3 पळ्या दूध साईडला ठेवते, का ते मी तुम्हाला पुढे सांगते. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा किंवा कधी घरी पाहुणे आले तर आपण कोल्ड्रिंक्स आणतो. तर हे कोल्ड्रिंक्स आणण्यापेक्षा आपण जर घरामध्ये असं बदाम मिल्कशेक बनवलं किंवा आपण घरातल्यांसाठी म्हणा, लहान मुलांसाठी म्हणा, घरातले वयस्कर माणसांसाठी कुणीही बदाम मिल्कशेक आरामशीर पिऊ शकतं आणि खूप पौष्टिक आहे आणि बदामाचे तर फायदे सगळ्यांनाच माहीत आहे. तर आता आपल्याला इथे दूध हे उकळवून घ्यायचं आहे. दूध आपल्या इथे उकळत आहे. जेमतेम 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत. आपण पाहू शकता दूध उकळून घेताना जी साई बाजूला चिकटलेली असते तीही आपल्याला पुन्हा त्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे दूध इथे उकळवून घ्यायचं आहे. शक्यतो तरी मी सुरुवातीला सांगितलं होतं की अशा पसरट भांड्याचा वापर करावा. आता इथे आपलं बऱ्यापैकी दूध उकळलेलं आहे. इथे आपल्याला जास्त दूध आटवायची गरज नाहीये. आता इथे मी किती 15 ते 16 बदाम घेतलेले आहेत. बदामाची साईज मोठी असल्यामुळे 15 ते 16 घेतले, आपण 20-22ही घेऊ शकता जर साईज लहान असेल तर. तर हे आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरच्या जारमध्ये घालून थोडंसं दूध घालूया. जे मगाशी दूध आपण साईडला ठेवलं होतं त्यातलं थोडंसं दूध आपल्याला इथे वापरायचं आहे. बघा इथे आपली बदामाची पेस्ट तयार आहे. आपण हवं तर एकदम बारीक करू शकता, पण मी थोडीशी जाडसर ठेवलेली आहे. आता आपण या दुधामध्ये ही बदामाची पेस्ट घालून घेऊयात.
बदामाची पेस्ट घातल्यामुळे दूध हे घट्ट होतं, चांगलं बऱ्यापैकी घट्ट होतं, म्हणून आपल्याला दूध जास्त आटवायची गरज लागत नाही आणि चवही खूप छान लागते. आता आपलं बदामाचं जी पेस्ट होती ती घालून झालेली आहे. 3 ते 4 मिनिटं आपलं दूध एका साईडला उकळत आहे. तर आपण इथे थोडंसं कस्टर्ड पावडर घेणार आहे. मी इथे 1.5 चमचाच घेणार आहे, कारण की 1 लिटर दूध आहे तर त्याला 1.5 ते 2 चमचे कस्टर्ड पावडर बरोबर आहे. मी जी घेतलेली आहे ती व्हॅनिला फ्लेवरची आहे. आणि ही बाजारात जे बदाम मिल्कशेक बनवतात त्यांची ही खास सिक्रेट आहे की ती लोकं त्याच्यामध्ये कस्टर्ड पावडरचा उपयोग करतात. आता आपल्याला यामध्ये जे राहिलेलं दूध होतं, रूम टेम्परेचरचं दूध यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि चांगलं हे फेटून घ्यायचं आहे. काही गुठळ्या झाल्या असतील त्या मोडून घ्यायच्या आहेत. मी तर फक्त 1.5 चमचाच घातलेली आहे, आपण हवं तर 1.5 ते 2 चमचे घातले तरी चालेल. तर आता आपल्याला दुधामध्ये एका हाताने कस्टर्ड पावडर घालायची आहे आणि दुसऱ्या हाताने ते ढवळवून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. कस्टर्ड पावडर घातल्यामुळे दुधाला रंगही खूप छान येतो, त्याबरोबर दूध घट्टही होतं आणि चवही चांगली लागते. आपण विचार करतो ना की बाजारातला मिल्कशेक आहे तर ते थोडंसं घरी बनवतो त्याच्यापेक्षा वेगळं का लागतं, तर जे त्यांची ही खास एक सिक्रेट आपण टिप्स म्हणले किंवा रेसिपी म्हटलं तरी चालेल. तर आता आपली इथे कस्टर्ड पावडर घालून झालेली आहे. आता आपण इथे पाहू शकता दूधही आपलं इथे बऱ्यापैकी चांगलं तापलेलं आहे. आता मी ते घरी बनवते म्हणून मी माझ्या आवडीनुसार थोडेसे ड्राय फ्रुट्स घालते, आपण नाही घातले तरी चालतील. आता त्याचबरोबर 1 लिटर दूध होतं म्हणून मी इथे अर्धी वाटी साखर घालते किंवा आपण अर्धा कप घातलं तरी चालेल. आपण आपल्या आवडीनुसार साखर घालू शकतो, म्हणजे काही घरांमध्ये हे जास्त गोड खाल्लं जातं किंवा काही घरांमध्ये हे कमी गोड खाल्लं जातं. ते बाजूलाही जे काही दूध चिकटलेलं आहे किंवा जी साई लागलेली आहे ती पुन्हा आपल्याला यात मोडून घ्यायची आहे. बघा मस्त कलर आलेला आहे. आपल्याकडे जर केसर असेल तर आपण सुरुवातीला घालावे, पण मी माझ्याकडे शिल्लक नव्हते त्यामुळे मी काही घातले नाही. एकदम परफेक्ट बघा मस्त बदाम शेक मिल्कशेक तयार झालेलं आहे आपलं. वासही खूप म्हणजे वास म्हणजे सुवासही खूप छान येतो आणि दिसायलाही खूप छान दिसतं. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आपण थंड करून घेऊया नॉर्मली बाजूला एका भांड्यामध्ये काढून, किंवा आपण आहे त्याच भांड्यामध्ये ठेवून थंड केलं तरी चालेल. आणि आपण हे थंड होणं म्हणजे एक नॉर्मल थंड झालं रूम टेम्परेचरला की आपण हे तासभर फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल किंवा अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, म्हणजे ते आणखीन थंडगार होईल. आता इथे पाहू शकता की मी कढईतलं ह्या काचेच्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता मी हे जेमतेम अर्धा एक तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आपण पाहू शकता रंगही खूप सुंदर आलेला आहे. याच्यामध्ये मी केसर अजिबात वापरलेलं नाहीये. आपल्याकडे तुम्ही जर केसर घातलं तर आणखीन छान रंग येईल. आपलं बदाम मिल्कशेक तयार झालेलं आहे, आपण पाहू शकता. हे बघा अगदी बाजारात मिळतं तसं.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि त्याचबरोबर उन्हाळाही सुरू आहे तर तुम्ही घरी घरातल्या माणसांसाठी किंवा पाहुण्यांसाठी नक्की बनवून पहा आणि कमेंट्स करून मला याची चव कशी लागली ते सांगा. हे पहा, मस्त असं आपण दूधही जास्त आटवलेले नाही तरी चांगलं दाटसर हे आपलं दूध इथे तयार झालेले आहे मिल्कशेक मस्त. आता याच्यामध्ये आपल्याला थोडी सजावटीसाठी मी थोडेसे बदामाचे काप करून घेतलेले आहे, ते मी वरून घालणार आहे. आपण आपल्या आवडीनुसार कोणतंही ड्रायफ्रूट घातलं तरी चालेल. पाहू शकता मस्त खूप सुंदर असं बदाम मिल्कशेक तयार झालेलं आहे. आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.